नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. इंडिया आघाडी स्वतःच्या पायावर धोंडा कसा आणि काय पाडून घेते आम्ही हे वारंवार सांगत आलो. आता 6 टप्पे संपलेले आहेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये काहीच कारण नसताना राहुल गांधींनी पत्रकारांवरती लाथा झाडून घेतल्या आणि उगाच परत एक नवीन धोंडा आपल्या पायावर पाडून घेतला. राहुल गांधी पत्रकारांना चमचा आणि चमची असं त्यांनी संबोधन केलं. आता मूळ मुद्दा काय तुम्ही लक्षात घ्या. सगळ्यात पहिले मी हा आरोपच मान्य करून टाकतो की ठीक आहे, हे पत्रकार सगळे भाजपला विकल्या गेलेले आहेत. निवडणुकीचा काळ चालू आहे, ह्या काळामध्ये तुम्ही किमान तुमचे मतदार आणि पत्रकार किंवा असा जो सगळा वर्ग असतो किंवा देणगी देणारे सगळे जे काही उद्योगपती आणि इतर असतात ह्यांच्या तरी संदर्भामध्ये तुम्ही जरा काहीतरी नीट भाषा वापरा. तुम्ही अदानी अंबानीला शिव्या घालणार आणि तेव्हा नेमकं त्यांच्याकडून म्हणजे कुठल्याही उद्योजकांकडून तुम्ही पैसे घेणार, देणगी. इलेक्टोरल बॉन्डमध्ये स्वतः Congress ला पैसे मिळालेले आहेत ना. म्हणजे पहिली गोष्ट तुम्ही त्यांना बोंबा मारणार पण तुम्हाला त्यांचे पैसे पाहिजेत. तुम्ही पत्रकारांच्या नावानं शिव्या घालणार पण पत्रकारांची मदत तुम्हाला लागणार. आणि तुम्ही मतदारांना म्हणजे रणदीप सुरजेवालांनी ज्या वाईट पद्धतीनं मतदारांना संबोधलेलं होतं, पण तुम्हाला त्यांच्याकडूनच मतं पाहिजेत ना. पत्रकारांचा विषय असा आहे, यापूर्वी सुद्धा इंडिया आघाडीनं 14 पत्रकारांची यादी जाहीर केली आणि यांच्यावरती बहिष्कार टाकून दिला आणि आमचे कुठले प्रतिनिधी यांच्याशी बोलणार नाही असं सांगितलं. अरे ही पद्धत नाही ना आपल्याकडे. ती जी इरसाल म्हण आहे, मांडीवरती बसलेलं लेकरू मुतलं तर मांडी कापायची नसते, धोतर बदलावं लागत असतं, धुवून घ्यावं लागत असतं. तुम्हाला कुठल्या ज्या पत्रकारावरती तुम्हाला तो आक्षेप आहे किंवा त्याच्याबद्दल म्हणणं पटलं नाही, तुम्ही त्याच्या ह्यांना सांगून त्या प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये दुसरं काहीतरी व्यवस्था करू शकता किंवा त्याहीपेक्षा तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलताना तुमची बाजू मांडू शकता ना. जर तुम्ही ह्या पत्रकारांवरती बहिष्कार टाकला तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तुमची बाजू कुठे मांडताल? तुम्हाला तुमचा आता एक सोशल मीडिया आहे किंवा तुमची तुमची काही माध्यमं आहेत ती पुरेशी नसतात. किंबहुना निवडणुकीच्या काळात तरी तुम्ही कोणाला बॅन करू नका. जसं मोदींनी ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेचा फायदा घेतला आणि 71 मुलाखती दिल्या, प्रचंड प्रमाणात त्या पाहिल्या गेल्या आणि त्यांचा एक मोठं प्रश्न विचारणाऱ्यांना वाटेल ते प्रश्न विचारलेले आहेत ना. हे जरी म्हणले फॅब्रिकेटेड आहेत सगळं आहे, अगदी खुल्या याच्यामध्ये सुद्धा रजत शर्माने घेतलेलं जी मुलाखत आहे खुली आहे, सर्व लोक समोर बसलेले आहेत. राहुल गांधींनी हा जो स्वतःहून बरं हे जे काय म्हणायला लागलेत बोंब यांची, जेव्हा हे पत्रकारांना चमचा म्हणायला लागले, कोण म्हणायला लागले? राहुल गांधी. म्हणजे विरोधाभास पहा की जेव्हा मनमोहनच्या काळामध्ये यांच्याच UPAच्या काळामध्ये पत्रकार काय आणि कशा पद्धतीनं दलाली करत होते मंत्रालयातली, हिचे पुरावे समोर आलेले आहेत नीरा राडिया टेपमध्ये.
बरखा दत्त आणि बाकीचे सगळे पत्रकार कशा पद्धतीनं लॉबिंग करत होते, कुणाला मंत्री करायचे, कुणाला मंत्री करायचं नाही, कुणाला मंत्रीपद द्यायचं आहे, कुठलं खातं कोणाला द्यायचं, ह्याच्यासाठी हे सगळे दलाली करत होते पत्रकार. किंवा शेखर गुप्ताने जे नंतर कबूल केलं 2019च्या निवडणुकीच्या निकालाच्या दरम्यानचं, की आम्हाला दिसत होतं की UPAचं काही म्हणजे जे काही सगळं आहे विजय होणार नाही, पण तो आम्हाला पाहायचा नव्हता. 2014चं सुद्धा यांना दिसत होतं, 2019ला पण दिसत होतं की हा प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाचा स्वतःच्या जीवावरती विजय होतो आहे. NDA तर नंतरची गोष्ट, पण आम्हाला ते पाहायचं नव्हतं. म्हणजे इतपत परिस्थिती पत्रकारांची झालेली होती अक्षरशः 2019 पर्यंत. 19 मी यासाठी म्हणतो की 19च्या नंतर त्यांनी कबूल केलं शेखर गुप्ता सारख्यांनी, आणि बरेच असे पत्रकार जे आधी टीका करत होते त्यांनी तो रस्ता सोडून दिला, म्हणजे विनाकारण टीका करण्याचा. आता मुद्दा असा आहे की हे जेव्हा पत्रकारांना चमचा आणि चमची म्हणायला लागले तेव्हा तुम्ही तुमची वागणूक कशी ते सांगा ना. भाजप आपण 2 मिनिटं बाजूला ठेवू, मोदी, अमित शाह काय आणि कशा पद्धतीनं पत्रकारांना विकत घेतात, माध्यमांना विकत घेतात, आपण बाजूला ठेवू. तुमची स्वतःची वागणूक काय राहिलेली? उठता बसता हे सगळे आपल्याकडचे जे सगळे पुरोगामी लिब्रांडू निर्भय बनववालेत ना, कोणाचा हवाला देतात? पंडित जवाहरलाल नेहरूचा. त्यांच्या काळामध्ये लोकशाही काय आणि कशी होती? पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या विरोधामध्ये कविता लिहिली साधी किंवा आपली तुलना हिटलरशी केली म्हणून मजरूह सुलतानपुरी या कवीला 2 वर्ष तुरुंगात टाकलेलं होतं. हे लोक सांगत नाहीत. जे आज पत्रकारांना चमचा चमची म्हणतायत त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुमचे पितामह असलेले लोकशाहीचे, तुम्ही ज्यांना आदर्श मानता असे पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांनी का कुठल्या कारणासाठी मजरूह सुलतानपुरी ह्या कवीला तुरुंगात टाकलेलं होतं? ममता बॅनर्जींनी त्यांच्या विरोधामध्ये साधं एक व्यंगचित्र काढलं म्हणून पत्रकारांना उचलून तुरुंगात का टाकले याचं उत्तर द्या ना तुम्ही. इंडिया आघाडीचा, Congress चा, राहुल गांधींचा खोटारडेपणा ढोंग हे आहे की हे स्वतः पत्रकारांच्या संदर्भात काय आणि कसे वागलेले सगळ्यांना माहिती आहे. हे सगळे जे पत्रकार जेव्हा आणीबाणीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गळचिप्पी जेव्हा इंदिरा गांधींनी केल्याच्या नंतर नंतर जनता पक्ष कोसळला, परत इंदिरा गांधी सरकार आलं, पण तोटा असा झाला तेव्हापासून की ह्यांची पॉवर, सरकार म्हणून जी काही शक्ती आहे, पॉवर आहे, ती कळल्याच्या नंतर बहुतांश पत्रकार हे सत्तेकडे तोंड करून उभं राहायला लागले. पूर्णपणे सत्तेच्या विरोधात जायचं किंवा टीका करायचं टाळायला लागले. ही प्रत्यक्ष घडलेली गोष्ट आहे आणीबाणीनंतरची. आणि ह्याच्यामध्ये बहुतांश काळ Congress सत्तेवरती होती तेव्हा तुम्ही पत्रकारांना काय आणि कसं अंकित केलेलं आहे, अशी कितीतरी उदाहरणं आहेत गावगाड्यातली सुद्धा. पत्रकार कसे पोचलेले तुम्ही चाय बिस्किट पत्रकार तुमच्या ह्याच्यावरती. तुम्ही आता असं म्हणता जेव्हा तुमची सत्ता गेली, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुमची सत्ता यायचा कुठलाही आकार दिसत नाहीये.
सगळे अगदी विरोधातल्या विरोधात असलेले योगेंद्र यादव सारखे सेफॉलॉजिस्ट तथाकथित, आता भले ते सामाजिक कार्यकर्ते बनले, तेही असं सांगतात की भारतीय जनता पक्षाच्या 268 जागा येतील म्हणून. त्यांनी कुठून आकडा काढला कुणास ठाऊक, आम्ही यापूर्वी पण त्याचा उल्लेख केला. म्हणजे आता हे जवळपास सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे की काठावरची का होईना, काहीतरी का होईना, कमी जास्त करून का होईना सत्ता त्यांचीच येणार आहे म्हणून. म्हणून ही चिडचिड आहे. आता राहुल गांधींना हे अंदाज आलेला आहे आणि कुठलाच पत्रकार आता ठामठोकपणे Congress ची सत्ता येईल आणि राहुल गांधी पंतप्रधान सांगायला तयार नाही, अगदी त्यांच्या मांडीवर बसलेला पत्रकार सुद्धा. म्हणून तुम्ही आता ज्या पद्धतीची ही सगळी तुम्ही त्यांना लांछनं लावायला लागलात किंवा त्यांना तुम्ही काय म्हणताय लागलात, दलाल म्हणायला लागलात तुम्ही त्यांना. उसंतवाणी पत्रकारांना जो म्हणतो चमचा, बोल राहुलचा ऐका जरा. अभिव्यक्ती नावे करीतो ठणाणा, तोच हा शहाणा बोलत असे. इंडी आघाडीचा आहे बहिष्कार पत्रकारांवर अजूनही. कोंबडे झाकुनी म्हणे कुठे सूर्य, भिडण्याचे धैर्य नाही यांना. धूळ चेहऱ्याला आरसा पुसती, धोरण नासती आपुलेच. पराभव होता फोडती खापर पत्रकारांवर बघा आता. कांत कापती हे बसलेली फांदी, मूर्खतेची नांदी विरोधींची, मूर्खतेची नांदी विरोधींची. अडचण इथे आहे. चमचे जेव्हा तुम्ही म्हणा लागलात, प्रत्यक्ष तुम्ही स्वतः या पत्रकारांचा वापर तुमचे चमचे म्हणून केलेला आहे, या पत्रकारांचा वापर तुम्ही दलाल म्हणून केलेला आहे. या सगळ्या पत्रकारांचा वापर NDTVच्या बाबतीत तर सगळ्यात जास्त भयानक प्रकरण घडलेलं आहे. रवीश कुमार यांनी जी बोंब केलेली होती की आता माझी नोकरी जाणार, प्रत्यक्षामध्ये असं काहीच झालं नाही. 2014ला नाही गेली, 2019च्या निवडणुकी पण नंतर नाही गेली. त्यांचा जो सगळा तो समूह जो होता, माध्यम समूह NDTVचा, तो आर्थिक सगळ्या आपल्या गैरव्यवहाराखाली दबला. त्यांचे दिवाळखोरी जाहीर करावी लागली. त्यांनी दिवाळखोरी जाहीर केल्याच्यानंतर मग तो नंतर अदानींनी विकत घेतला आणि मग रवीश कुमार यांनी राजीनामा दिला. म्हणून आम्ही त्यांना तेव्हापासून रवीश कुमारच म्हणतो, कारण की हे असे जे हे स्वतः लिब्रांडू पत्रकार, हे चमचे आहेत इंडिया आघाडीचे, आणि हे म्हणताना मात्र दुसऱ्याला म्हणतात की तुम्ही चमचे आहेत. राहुल गांधीच्या ह्या वक्तव्यानी त्यांनी उरलं सुरलं जे त्यांच्या पक्षाचं राहिले त्याचे नुकसान ते करून घेत आहेत. अजून एक टप्पा निवडणुकीचा शिल्लक आहे. 4 तारखेला तर जो काही निकाल यायचा तो कळेलच. पण अशा वक्तव्यांनी पत्रकारांवर टीका करून कारण नसताना स्वतःचं नुकसान राहुल गांधींनी, Congress नी आणि इंडिया आघाडीनं करून घेतलेलं आहे, हे सिद्ध होतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.